आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Mumbai मध्ये मराठा समाजानं वातावरण पेटवलंय. तिथं नेमकं काय घडतंय, जेवणाची व्यवस्था कशी आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती होत आहे. सोबतच राजकीय पटलावर काय काय घडतंय याचीही इंतभूत माहिती आपल्या सगळ्यांना मिळतीये. पण जी काय माहिती मिळतीये त्याच्या पाठीमागं नेमकं काय घडतंय किंवा जे आपल्या पुढं घडतंय त्याच्यामध्ये काही लपलेलं आहे का, या सगळ्यांबद्दलही वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यातल्या त्यात जर आपण स्पेसिफिक बोलायचं झालं तर Raj Thackeray यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर वेगवेगळे अर्थ याच्यामागे दडलेले असू शकतात अशी शक्यता निर्माण व्हायला लागली. म्हणजे या सगळ्यांबद्दल जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा याबाबत तुम्ही Eknath Shinde यांना विचारा असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत ज्या पद्धतीनं त्यांनी हे सांगितलं त्याच्या पाठीमागे Eknath Shinde यांचा काय रोल आहे, Manoj jarange Patil किंवा एकूण मराठा समाज Mumbai मध्ये गेला याच्या पाठीमागे Eknath Shinde यांचं नाव येतंय, जोडलं जातंय आणि त्यामध्ये खरोखर सत्यता आहे का, या सगळ्यांबद्दलची एक जी शंका निर्माण झाली किंवा या पाठीमागं जे काही घडतंय त्याबद्दलही वेगवेगळे तर्क विणले जायला लागलेत. संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol bindhast. आता जेव्हा Raj Thackeray यांचं नाव कुठेही चर्चेत येतं तेव्हा वेगवेगळे अर्थ साहजिकच लावले जातात. गेल्या काही वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर कुठे ना कुठे त्यांची भूमिका भारतीय जनता पक्षाला पूरक ठरणारी आहे असाही त्यांच्यावर आरोप केला जातो. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जेव्हा हे सगळं आंदोलन सुरुवातीला सुरुवात झालं होतं तेव्हा Raj Thackeray यांचा ताफा अंतरवालीमध्ये पोहोचला होता आणि त्याच्यानंतर अनेकदा मराठा समाज बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले होते आणि त्याबाबत त्यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली होती. पण आता जी भूमिका ते मांडत आहेत त्याच्या पाठीमागं काही वेगळं गणित आहे का हे तपासत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. अर्थातच Mumbai म्हटलं की आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं समीकरण बहुतेकदा विणलं जाते. त्यातल्या त्यात आता अमित शहा येऊन गेले गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, त्याच्यानंतरही अनेक चर्चा सुरू झाल्या. अर्थात ते जेव्हा आले होते त्यांनी महापौर हा आपलाच असावा या संदर्भातली ही भूमिका घेतली, तशा सूचना कार्यकर्त्यांना केल्या. आता हे जे कनेक्शन आहे ते कनेक्शन आपल्याला जोडून पाहावे लागतील. म्हणजे Eknath Shinde आणि Raj Thackeray यांचे जे काही संबंध होते विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या अगोदरचे ते आता तसे राहिलेले नाही. कारण त्याच्या पाठीमागचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती की जे काही विधानसभेला झालं म्हणजे लोकसभेला मदत करूनही विधानसभेच्या निवडणुकीत Raj Thackeray यांच्या मुलाला पाठिंबा देण्यात आला नाही आणि तिथं शिंदेंनी उमेदवार उभा केला. तेव्हापासून हे सगळे जे काही त्यांचे संबंध आहेत ते ताणले जायला लागले अशी चर्चा आहे. आता सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर Eknath Shinde देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, Raj Thackeray या सगळ्यांभोवती राजकारण फिरायला लागलं. विशेष करून जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आले त्याच्यानंतर मराठी अस्मिता असेल किंवा मराठीचा मुद्दा असेल, Mumbai तलं राजकारण असेल, या सगळ्यांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जायला लागलं. आता दुसरीकडे अजित पवार हे सोबतीला आहेत आणि दुसरीकडे जर Raj Thackeray जर आतून म्हणा बाहेरून म्हणा पाठिंबा देत असतील तर कुठे ना कुठे निगोशिएशन जी पॉवर आहे ती एकनाथ शिंदेंची कमी होते आणि ती कमी करण्यासाठीच एकनाथ शिंदेंना थोडंसं बाजूला टाकण्यासाठीच Raj Thackeray यांना जवळ घेतलं जात आहे असं बोललं जात होतं. ते समीकरण आता लक्षात घ्यावं लागेल की आता सध्याच्या परिस्थितीत मराठा समाजाचा रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर जास्त आहे. दुसऱ्या बाजूला विचार जर केला तर Eknath Shinde यांच्याबद्दल कुठे ना कुठे मवाळ भूमिका त्यांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ते जर मुख्यमंत्री असते तर कदाचित वेगळी समीकरणं आतापर्यंत घडली असती असं हे अनेक मराठा समाज बांधव बोलत आहेत. म्हणजेच काय, Eknath Shinde यांच्यासाठी हे सगळं आंदोलन जमेचं होऊ नये, सकारात्मक ठरू नये, त्यासाठी कोणी ना कोणी भूमिका मांडणं आणि या सगळ्या पटलावर एकनाथ शिंदेंना ओढून आणणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आता इथं जर म्हणजे अगोदरच अजितदादा पवार यांच्यावर मराठा समाजाचा रोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय, म्हणजे अर्थातच पवार कुटुंबियांवर, म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासोबत जे काही घडलं तेही आपण पाहिलं, त्यामुळे अजितदादा याच्यामध्ये इंटर करणार नाही. दुसरी गोष्ट, जर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेबद्दल बोललं तर वेगळं समीकरण येईल, म्हणजे महायुतीत वेगळंच गणित निर्माण होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगोदरच ते कुठे ना कुठे मराठा समाजाच्या हिटलिस्टवर आहे, म्हणजे राजकीयदृष्ट्या म्हणा किंवा सामाजिकदृष्ट्या म्हणा, जे एक रोष त्यांच्यावर आहे, अशा वेळेस ते भूमिका मांडतील असं वाटत नाही. आता या सगळ्यांमध्ये जर एक नाव आपण पाहिलं तर ते उरतं Raj Thackeray. Raj Thackeray यांनी एक वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामुळं जे काही Eknath Shinde यांचं एक वर्तुळ तयार होत होतं, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक व्हायला लागला होता मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून. अर्थात ओबीसी समाजाची समीकरणं वेगळी आहेत, पण तो सकारात्मक जर मुद्दा मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून अधिक सकारात्मक होत गेला असता तर आगामी काळात Mumbai तल्या निवडणुकांमध्ये म्हणा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राज्यभरातल्या निवडणुकांमध्ये Eknath Shinde पॉवरफुल ठरले असते देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा. आता अशा पद्धतीनं त्यांच्यावर एक ब्लेम केल्यामुळं, एक कुठे ना कुठे छुपा आरोप केल्यामुळं ही सगळी समीकरणं बदलली आहेत. म्हणजे एक वेळेस जर मराठा समाज त्यांच्यासोबत जरी जाण्याचा प्रयत्न केला किंवा तशी समीकरणं जर झाली तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचा रोष मात्र एकनाथ शिंदेंना पत्करावा लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे Mumbai तल्या निवडणुकांमध्ये देखील सगळं समीकरण हे आपल्या बाजूने खेचणं आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्येच रोखणं हा एक त्यामधला एक गनिमी कावा असू शकतो किंवा एक त्यामधली स्ट्रॅटर्जी असू शकते. आता यामध्ये ठाकरे बंधूंची ही खेळी असल्याचं बोललं जात आहे. अर्थात आता याचा फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल हे आगामी काळात कळेलच. पण इतकं संवेदनशील विषय असताना मराठा समाजाच्या अनुषंगाने विचार केला तर Mumbai त जे काही घडतंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे दुकानं बंद करणं असेल किंवा जेवणाची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिलं तर ते दुर्दैवी आहे. पण या सगळ्याचं भांडवल करून राजकारण खेळण्याची, राजकारण करण्याची जी काही संधी आहे ती कोणताही नेता आणि कोणताही पक्ष सोडत नाही आहे आणि त्याचंच हे उदाहरण कदाचित असू शकतं असंही बोललं जात आहे. एकंदरीत या सगळ्या विषयाकडं, Raj Thackeray यांच्या भूमिकेकडं आणि या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे Eknath Shinde यांचा काय दृष्टिकोन असू शकतो या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.